पैठण तालुका सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं पैठण शहरामध्ये विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि क्रीडा असे भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमांचा शिवप्रेमी नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन उत्सव समितीचे अध्यक्ष गणेश वाघमोडे यांनी एमसीएन न्यूजशी बोलताना केलंय.
अठरा फेब्रुवारी रोजी खास महिलांसाठी संगीतमय पाळणा बाळ शिवाजीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून रात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा, रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले आहे. छत्रपतींचे विचार घराघरात पोहोचवावे यासाठी पोवाडा ठेवण्यात आला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळा परिसरात आई तुळजाभवानी मातेचा भव्य देखावा तयार करण्यात येणार असून त्याचे काम सध्या सुरू आहे. या कार्यक्रमाचा पैठण शहरातील शिवप्रेमी महिला, पुरुष नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष गणेश वाघमोडे, साईनाथ कर्डिले, प्रणित निकाळजे, विजय सुते, शिवराज पारीख, शहादेव लोहारे, भूषण कावसनकर, स्वप्नील साळवे, किशोर चौधरी, राज मानधने, जनार्दन मिटकर, जालिंदर अडसूळ, नवनाथ गोरे, हरिभाऊ शेळके यांनी केला आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
Sir, याच्याकडे माईक द्या बरं.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी विजय सुते, स्वागताध्यक्ष, पैठण तालुका सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीस. या वर्षी आपण प्रत्येक वर्षी जगभरामध्ये छत्रपती शिवाजी राजांची जयंती मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरी होत असते. पैठण तालुक्याच्या वतीनं देखील यावर्षी आपण विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज परिसरामध्ये आपण अतिशय सुंदर असा देखावा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्यासोबत सोळा तारखेपासून एकोणवीस तारखेपर्यंत समिती उत्सव समितीच्या वतीनं भरपूर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, ज्यामध्ये खास करून सोळा तारखेला आपल्या तालुक्यातील युवकांना, युवतींना, मुलांना, बालगटातील सर्व स्पर्धकांना एक स्टेज करेज मिळालं पाहिजे, त्यासाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासोबत सतरा तारखेला सकाळी या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घराघरात प्रबोधनाच्या माध्यमातून पोहोचले पाहिजे, त्यासाठी पोवाड्यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे. त्यासोबत या वर्षीपासून एक वेगळी संकल्पना छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती साजरी करत आहे.
मी गणेश बाप्पासाहेब वाघमोडे, पैठण तालुका सार्वजनिक शिवजयंती उत्सव दोन हजार चोवीसचा अध्यक्ष. आणि आपण काहीतरी पैठण शहरामध्ये आगळा वेगळा कार्यक्रम घेतच असतो आणि ह्यावर्षी पण घेणारच आहे. कारण आपण ह्यावर्षी पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा तारखेला आपण पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला वक्तृत्व स्पर्धा, दुसरी मॅरेथॉन स्पर्धा आणि तिसरी विजयानंद काटे सर पवड्यांचा कार्यक्रम आणि अर्चना चव्हाण हे संभाजीनगरचे आहेत. आपण काहीतरी शिवाजी महाराजांना पाहण्याचा कार्यक्रम आणि हे ते रक्तदान शिबिर आणि महाराष्ट्र राज्याचे जे आता नवंचित हे असे जरांगे पाटील आपण यांना दोन हजार चोवीसचा शिवरत्न पुरस्कार देणार आहे पैठण तालुक्याच्या वतीने आणि सर्व शहराच्या वतीने. आणि सर्वात जास्तीत जास्त इथं शिवप्रेमी आणि सर्व महिलांनी, पदाधिकारी, नगरसेवक कोणी जेवढे असतील तेवढ्यांनी उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाची शोभा, आपल्या जयंती शोभा वाढावी अशी नम्र विनंती करतो.